पाहिजे त्यांनी एकदा जरी ती कथा श्रवण केली तर असं शास्त्र सांगा सुत महाराज सांगतात शोनाकाधिक महामुनो तुमचं करावं तेवढं कौतुक कमी आहे तर तुमच्या सोबत कलयुगामधील जन्म परमार्थ करण्यासाठी वेळ नाही अशांच्या हे जीवनाची उद्धाराची काळजी तुम्हाला मात्र आहे अशी काळजी करणार कोणी नाही अशी कथा सांगतो शोनकधिक महामुनी सांगतात सुत महाराज आम्ही कितीही लोकांना उपदेश करण्याचा प्रयत्न केला जन्माला येणं आणि मरण एवढी सोपी गोष्ट नाही बाबा रे सावध व्हा कथेच सा श्रवण करा जीवनाचा उद्धार करा जोपर्यंत आपण आईच्या गर्भात आहोत ना आईच्या गर्भात आहोत तोपर्यंत देवाला विनंती करतो एक करी या दुःख वेगळे வேளா தஞ்சா துரி தஞ்சே அட்வீன பாய ठरीन पाया हा माझा <स्क्राण> देवा एकदा या गरबा तु या दुःखातून बाहेर काढ बाहेर आलो की फक्त तुझं भजन करेल पण बाहेर आल्याच्या नंतर हे माझं ते माझं ते माझं ते माझं सगळं माझं माझं सगळ्याच्या नादात आपण देवालाच विसरून जातो देवाचं भजन करण्यासाठीच वेळ भेटत नाही लोक असं ठरून घेतात ताई कथा ऐकली पाहिजे कधी वय वर्ष पांणच्या पुढे गेल्यावर इथे पहा सगळे जास्तीत जास्त पन्नासच्या चाळीसच्या पुढचे जे शोकांतिक वाटते पहा आज महाराज मंडळी जर पाहिले वयानं कमी असणारे भरपूर आहेत पण कथान कीर्तन ऐकण्याचा विषय म्हटला की तरुण मंडळी नको वाटत तरुण वयात वयाच्या तीस पस्तीस चाळीस पर्यंत लोकांना वाटतं फक्त प्रपंच एक प्रपंच केला पाहिजे आणि एकदा का निघून गेली कानपूर लाईन खराब झाली नाकातून गंगा जमान वाहू हो लागल्या पायानं चालता येईना गुडघ्याच्या वाट्या सरकल्या मग तयार होतात आता बसाव येऊन आम्ही सांगितलेलं कळ ना इथून ये उठता येईना कुठे जाता येईना कथा ऐकली पाहिजे संतांनी सांगितलंय जवळ हे सकळ सिद्ध आहे हात चालावया पाय तू आपले स्वहित पाहे तीर्थयात्रे जाई चुकू नको योग्य वेळेत सावध वा जगामध्ये भगवान परमात्मा शिवाय आपलं कोणी नाही आपण म्हणतो हे माझं ते माझं सगळी मायावी नगरी तयार झालेली आहे मोह माणसाला सुटत नाही पहा अशा सुटनान देव भेट नाही यालाच म्हणतात हे माझं ते माझं मुलगा झाला तरी आनंद भेटल मुलाला मुलगा झाला तरी आनंद भेटल दोन एकर जमीन घेतल्या तरी भेटल शेवटी आपल्या गवऱ्या पुढे जातात पण पु� आपल्याला काही सावध होत नाही आपल्या लक्षात सुद्धा येत नाही पाहता पाहता कसा जीव निघून जातो आणि देवाच्या दरबारात गेल्याच्या नंतर मग स्वर्ग भेटेल की नर्क भेटेल कशावर आपलं कर्म असं पाहिजे की त्या कर्माच्या कर्मा बलावरती जगाच्या मालकान भगवान भोलेनाथांना आपल्याला त्यांच्या चरणाजवळ ठेवलं पाहिजे कारण केले कर्म झाले त्याची भोग आले उपजले मेली आईसे किती चांगलं कर्म करणं बस एवढंच आपल्या हातात आहे म्हणून जगीजी जगी गुण जय सारा घ्यावे सतवारा जैसे मैसे तुरेश्वारा कर्म असेल तसं माणसाला फळ भेटत चांगला कर्म करायचं कि वाईट करायचं आपल्या हातात चांगलं कर्म असेल सदगती भेटणार आहे जगाच्या मालकाच्या चरणाजवळ जागा भेटणार आहे तुम्ही कधी कधी सांगता ताई आमच्या गावातला एक प्रतिष्ठित माणूस अखंड त्यानं गौरेश्वराची भक्ती केली आहे एकही दिवस नाही टळला की ज्या दिवशी त्यानं भगवंताचं दर्शन घेतलं नाही कधीच कोणाचं मन दुखवलं जाणार नाही असं त्याचं जगणं होतं असं त्याचं वागणं होतं गेल्याच्या नंतर लहान लेकरापासून म्हाताऱ्या माणसापर्यंत प्रत्येकाला हळहळ वाटते का अशा माणसाला देवाच्या चरणाजवळ जागा नाही भेटणार तर तुम्ही सांगता ताई जो माणूस सगळ्याला आवडतो तो लवकर देवाला सुद्धा आवडतो माणसाचं जगणं हे कायम चांगलं असलं पाहिजे पहा आपण जरी विचार केला शिवमहापुराण कथा कथा कीर्तन आपण दरवर्षी श्रवण करतो कथा ऐकल्याच्या नंतर आपल्या जीवनात काहीतरी बदलाव घडून येणं खऱ्या अर्थानं कथा ऐकण्याचं सार्थक आहे मा नाही तर दरवर्षी आपण ऐकतो या कानातून ऐकून या कानातून सोडून देतो कोणीतरी नवीन कथाकार दरवर्षी आहेत तुम्हाला कथा सांगतात उपदेश करतात आपल्यात मात्र कुठल्याच प्रकारचा बदल होत नाही उपयोग नाही शोनाकाधिक महामनी सूत महाराजांना प्रश्न विचारतात महाराज असं शास्त्र सांगा की कलियुगामध्ये ज्यांना परमार्थ करण्यासाठी वेळ नाही अशांच्याही जीवनाचा उद्धार झाला पाहिजे सगळ्यात पहिल्या नंबरला कथा येते सुत महाराज शुनकाधिक महामुनींना कथा सांगतात किरात देशामध्ये देवराज नावाचा एक ब्राह्मण आहे आयुष्यभर पापाशिवाय दुसरं काहीच केलं नाही पण शेवटच्या क्षणाला शिवालय मध्ये जाऊन भगवान बुलीनाथांच्या शिवलिंगावरील फक्त नैवेद्य खाल्ला म्हणून शिवदूत येऊन त्याला शिवलोकाला घेऊन गेले देवराज नावाचा ब्राह्मण आहे ना फक्त नावानं ब्राह्मण आहे पण ब्राह्मणाचा एकही गुण त्याच्या अंगात नाही आता ब्राह्मण म्हटलं की त्रिकाल संध्या करावी लागते सकाळ दुपार आणि संध्याकाळी देवपूजा वेळेत नियमित करावी वे लागते मंत्र उच्चार करावा वे लागतो वेदाचं पठन पारायण कंटिन्यू करत राहावं लागतं भगवान परमात्माचं नामचिंतन करत राहावं लागतं प्रत्येकाला नियम आहेत पण हा फक्त नावानं ब्राह्मण होता ब्राह्मणाचा एकही गुण त्याच्या अंगात नाही उलट वाईट कर्म मात्र करायचा असा एखादा वाईट गुण नाही की तू त्याच्या अंगात नाही असे वाईट गुण त्याच्या अंगात भरलेले दुर्बुद्धी कुबुद्धीचा होता वाईट विचाराचा होता एक दिवस त्याच्या आई वडिलांनी विचार केला देवराज लोकांना लोबाडून लोकांचं धन आणतोय लोकांची फसवणूक करतोय लोकांना खोट बोलतोय मदिरा प्राशन करतोय मांसाहार करतोय वाईट वाईट गुण त्याच्या अंगात आहेत म्हणून त्याच्या आई वडिलांना विचार केला की आपण काय करू आता मुलाच लग्न लावून देऊ लग्न लावल्यावर का होईना सून घरात आल्यावर बायकोच्या धाकानं तो बाहेर वाईट वागणं सोडून दिलं आणि हा प्रत्येक आई वडिलांचा गैरसमज आहे आपण म्हणतो ना पोरगा वाईट वळणाला गेलाय वाईट मार्गाला गेलाय याच्या नाकात व्यसन टोचली म्हणजे तो जागेवर येईल मी तर कायम सांगत असते जोपर्यंत स्वतःच्या पायावरती तुमचा मुलगा उभा राहत नाही स्वतः कष्ट करून चार जणांच चा पोट भरवण्याची आकाल त्याला येत नाही तोपर्यंत अजिबात त्याचं लग्न लावून द्यायचं नाही भले तो चाळीस वर्षाचं होऊ द्या किंवा पंचेचाळीस वर्षाचा कारण तुम्ही तुमच्या एका मुलाच्या सोबत एखाद्या निरागस चांगले विचाराच्या मुलीचं चा सुद्धा वाटलं करताय ते सुद्धा महापातक आपल्या डोक्यावरती येत आहे पण असा निर्णय माणसाला कधी घेऊ नये देवराजाच्या आई वडिलांना विचार केल्याचं लग्न लावून लग्न लावलं धर्मपत्नी घरात आली वाटलं होतं आता तरी देवराज सुधरेल आता तरी वाईट वागणं सोडून देईल पण त्यानं वाईट वागणं मात्र सोडलं नाही लोकांचं लुबाडून धन जमा करायचा कायम अस्वस्थ राहायचा आणि पहा तुम्ही माणसानं किती प्रॉपर्टी कमवली ना लोकांचं लुबाडून धन आणलेलं माणसाला कधीच पचत नाही स्वतःच्या कष्टाचा असू द्या माणूस निवांत झोप गेल स्वतःच्या कष्टाच नसेल लोकांचं लुबाडून त्याच्या पाठीमागे तळतळाट तर, तर, असेल तीन चार मजली बिल्डिंग बांधा आयुष्यभर बसून खाल सात पिढ्या बसून खातील एवढी हेलो उमापति महादेव की जय गोरेशर भगवान की जय पवन सूत हनुमान की जय प्रभुरामचंद्र भगवान की कृष्ण भगवान की, हरानी की जा वेला विचार केला देवराजाच्या आई वडिलांना लग्न लावून दिलं देवराजाची पत्नी घरात आली महान पतिव्रता होती पण देवराजानं मात्र वाईट वागणं कधी सोडलं नाही विषय हा सांगत होते लोकांचं लुबाडून धन माणसानं कधी जमा करू नये कारण ते माणसाला अस, कधीच अस्वस्थ शांत बसूच देत नाही तो माणूस विचलित राहणार तुम्ही पाहा कधी कधी तीन तीन मजली बिल्डिंग आहे सात पिढ्या बसून खातील एवढी प्रॉपर्टी आहे पण संध्याकाळी रोज झोपताना तीन तीन झोपीच्या गोळ्या खाऊन सुद्धा लवकर झोप येत नाही आणि रोज कष्ट करून स्वतःच्या घामाचा पैसा असू द्या झोपीची गोळी खायची गरज पडत नाही जिथं पडेल तिथं झोप लागते तो माणूस सुखी समाधानी आणि आनंदी राहतो लोकांचं माणसानं लुबाडून कधीच जमा करू नये देवराज वाईट मार्गाला गेला लोकांना खोट बोलायचा लुटमार करायचा कोणाला सांगायचं मी पैसे तुमचे काढून आणून देतो आणि स्वतः त्यातले पैसे घेऊन जायचा चोरी करायचा काही कालांतराच्या नंतर देवराजानं तर वाईट वागण्याची हद्दच पार केली वाईट मार्गाला एवढा वाईट मार्गाला गेला की एका वेशेच्या नादी लागला शोभावती नावाची वेशाय त्या वेशेच्या नादी लागला घरामध्ये त्याने त्याचे लेकर विसरला त्याची पत्नी विसरला जी एखादी मुलगी सात जन्मी हाच पती मिळावा म्हणून जिन कन्यादान करताना त्या यज्ञाला सात फेरे घेतलेत ना अखंड भगवान भोलेनाथाला विनंती करायची प्रार्थना देवा माझा वाईट मार्गाला गेलेला माझा नवरा योग्य मार्गावरती आणण्याचं काम करा त्यांची बुद्धी जागेवरती आणण्याचं काम करा कित्येक प्रयत्न केले पण देवराज मात्र योग्य मार्गाला येत नाही एक दिवस शोभावती नावाची वेशाय तिनं विचारलं किती प्रेम करतोस माझ्यावरती देवराज सांगतो जगामध्ये दे जेवढ प्रेम मी तुझ्यावरती केलं तेवढं अजून कोणावरतीच नाही एवढं प्रेम करतो एवढं तुझ्यावरती प्रेम करतो तिनं सांगितलं प्रेमाचं प्रतीक एवढं प्रेम करतोय मला कशावरून कळेल तो म्हटला सांग काय करू माझा हात तोडून देऊ का माझा पाय तोडून मा देऊ का शिर काढून देऊ का काय करू तू सांग माझ काळीज देऊ काढून शोभावती सांगते तुझं काळीज नाही पाहिजे पण जी तुझी पत्नी आहे ना तुझ्या पत्नीच मस्त घेऊन ये तुझ्या पत्नीच मस्त घेऊन आलास ना मी समजेल जगात सगळ्यात जास्त प्रेम तू माझ्यावरती करतो देवराजाच्या मनामध्ये वाईट बुद्धी निर्माण झाली त्याच्या मनात पाप आलं आणि तो स्वतः एवढा मायेच्या पडद्या आड गेला होता एवढा मोठा पडदा त्याच्या डोळ्यावरती पडला की जी भगवान परमात्माकडे अखंड साकडं घालायची जी, जी त्याच्या नावचं कपाळावरती कुंकू लावत होती ना आज त्याच पत्नीला विसरून गेला दोन मुलं आहेत एवढी श्रीमंती होती पण देवराजानं पूर्ण त्या वेशाच्या स्वाधीन केलेलं खाण्याची पंचायत झाली सकाळी खाल्लं तर संध्याकाळची पंचायत दोन उघडी नागडी लेकर फिरायचे सकाळ संध्याकाळ त्या आईला बिलगून त्या लेकरांनी झोपाव आणि रात्रीच्या वेळेला ते देवराजाची मुलं म्हणायचे आई अगं आज काहीतरी खाण्यासाठी दे ग काहीतरी खाण्यासाठी दे आईनं सांगावं बाळा घरात सगळीकडे पाहिलं रे खाण्यासाठी काहीच नाही आजचा दिवस उपवास आहे उद्या नक्कीच काहीतरी देईल रात्रीच्या वेळेला त्या लेकराला त्या भुकेनं त्रास देऊ नये एखादा मिठाचा खडा घ्यावा पाण्यात बुडवावा आणि तोच लेकराच्या जिबेवरती सोडायची का त्याला पोटातल्या आगीनं शांत बसू द्याव म्हणून पण ती पोटातली आग मात्र शांत राहत नाही आपण जर विचार केला कथा कीर्तनामध्ये खूप बिकट परिस्थिती आहे बा संकल्पना करा ज्या आई वडिलांनी जाबाई श्रीमंत आहे घरी चांगला आहे आपल्या पत्नीच आपल्या मुलीच चा चांगलं होईल या उद्देशानं जी मुलगी ज्याच्या स्वाधीन केली तोच जर वाईट मार्गाला गेला आणि एकदा का अक्षदा डोक्यावरती पडल्या ना आई वडील किती श्रीमंत असू द्या पण काहीच करू शकत नाही मी कायम सांगत असते अनोखी माणूस असेल एखाद्याच्या घरामध्ये तुमची मुलगी द्यायची असेल खूप श्रीमंत आहे खूप गाड्या आहेत खूप पैसा आहे असू द्या लोक सांगतील तुम्हाला पंचगृषीत या माणसासारखा श्रीमंत माणूस नाही तुम्हाला जर पुरेपूर त्या मुलाबद्दल त्या आईबद्दल त्या सासूबद्दल तुम्हाला माहिती नसेल आपली एकुलती एक मुलगी आपल्या काळजाचा तुकडा कधीच त्यांच्या स्वाधीन करू नये कारण कधी पण मुली जेवढ्या आपल्या नातलगात दिल्याच्या नंतर मुली सुखरूप समाधानी आनंदी राहतील ना तेवढ्या अनोखी माणसाकडे दिल्याच्या नंतर खूप बिकट परिस्थिती आहे कित्येक लेकरांचे कित्येक मुलींचे संसार प्रपंच उद्ध्वस्त होत आहेत सासूबाई कशी भेटेल सांगता येत नाही नवरा कसा असेल सांगता येत नाही कारण जगात असेही लोक आहेत फक्त पैशाला फक्त श्रीमंतीलाच महत्व देणारे लोक आहेत माणसाची किंमत नाही कोणाला स्वतःच्या घरात जून आहे स्वतःची पत्नी आहे पत्नीवरती सुद्धा लोक जास्त प्रेम करत नाही जेवढं पैशावरती करतात असेही लोक आहेत हॅलो ज्या वेळेला देवराज नावाचा ब्राह्मण शोभावतीच्या नादाला लागून दुर्बुद्धी वाईट बुद्धी त्याच्या डोक्यात प्रवेश केलेला आहे पत्नीच मस्त काढण्यासाठी तो निघालाय आयुष्यभर ज्या पत्नीवरती नितांत ज्यानं प्रेमही केलं नाही कधीच त्याने एक गोष्ट तिला विचारली नाही तू पीडित आहेस का तुला एखाद्या गोष्टी पाहिजे का एखादी वस्तू हवी का तुला काही त्रास आहे का लेकरांना कोणती गोष्ट पाहिजे का काहीच नाही विचारता पण तरी त्याच पत्नीच मस्तक शोभावती नावाच्या वेशेच्या नादी लागला आणि तिचं मस्तक आणण्यासाठी निघून गेला रात्रीची वेळ आहे मंद मंद दिवा चालू होता मग ते रात्रीच्या वेळेला पाहिलं अंधारा खोली मध्ये मंद दिवा चालू असताना त्याची पत्नी झोपलेली आहे दोन्ही बाजून त्याच्या लेकरं त्या पत्नीला त्या आईला बिलगून झोपलेले आहेत त्यानं जशी म्यानातून तलवार काढली जशी तलवार काढली कर चमचम करणारी तलवार होती कोणाच तरी रक्त पिण्यासाठी आसुसलेली होती कोणाच तरी प्राण घेण्यासाठी तपलेली होती जशी तलवार काढली देवराजान साप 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 असे तीन वार केले धडापासून मस्तक बाजूला केलं आणि तेच मस्तक घेऊन धावत पळत निघाला एक पत्नीच्या सोबत दोनही मुलांचे मस्तक घेतले शोभावतीकडे धावत आला शोभावती शोभावती हे बघ पत्नीच मस्त आणलंय अगं पत्नीच काय एवढं प्रेम करतो तुझ्यावरती दोन मुलाच मस्त घेऊन आलंय प्रेम करतो जस त्या शोभावतीनं पाहिलं आणि शोभावती सुद्धा दगडासारखी उभी राहिली खिन्न मनानं पाहत होती वाईट बुद्धी दुर्बुद्धी होती पण निरागस लेकराचे दोन चेहरे पाहिले आहेत जिन कपाळ भरून आयुष्यभर हे कपाळावरती कुंकू लावलं होतं ज्याच्या नावाच तेच कपाळ पाहिलं आणि ती शोभावती वाईट बुद्धी असताना सुद्धा स्तब्ध एका ठिकाणी उभी राहिली खिन्न मनानं पाहत होती आक्रोश करू लागली रुद्र रूप धारण केलं आणि शोभावतीने सांगितलं दृष्टा ए देवराजा ए पापी मागे हो अधिकार नाही तुझ समोर येण्याचा खबरदार पुढे येशील तर शोभावती अगं प्रेम करतो तुझ्यावरती काय प्रेम करतो अरे सात जन्मी हाच पती मिळावा म्हणून कन्यादान करताना जिन सात फेरे घेतले तुझ्या हाताला धरून अरे जिन आई वडिलाचा त्याग केलाय जिन वडिलाच्या नावाचा त्याग केलाय आनंदात राहत होती रे सुखात राहत होती पण सगळ्या सुखाच्या गोष्टीचा त्याग करून फक्त तुझ्याकडे आली आहे बहान पतिव्रता होती अरे एवढा वाईट बुद्धी कधीच पत्नीला कोणतीच गोष्ट न विचारणार तू पण कधीच तिनं एखाद्या गोष्टीचा हट्ट तुझ्याकडे नाही धरला रे कधीच तुला वाईट बोलली नाही कोणाच्या जवळच तुला कधीच नाव ठेवत नव्हती महान पती राहता होती देवाला एकच प्रार्थना करायची माझ्या नवऱ्याचं बिघडलेलं मन बिघडलेली बुद्धी फक्त जागेवर आणण्याचं काम करा पण त्याच पत्नीचा आज तू तु, तुझ्या पत्नीपेक्षा एखादी स्त्री सुंदर भेटली तू मस्त घेऊन हो आलायस अरे पत्नीचं सोड पण नऊ महिने नऊ दिवस जो गोळा पोटात सांभाळलाय अरे जे तुला सुद्धा ज्याची व्याकुळता लागली होती जो पुत्र जन्माला आल्याच्या नंतर वंशाला देवा भेटेल आनंद होईल तुझ्या परिवारात सगळ्याला आनंद झाला होता सुखानं समाधानानं तुझ्याही चेहऱ्यावरती तेवढंच हास्य निर्माण झालेलं होत निरागस लेकरच मस्त घेऊन आलायस लाज नाही वाटले तुला खबरदार पुढे येशील तर तुझा कधीच मी स्वीकार करू शकत नाही तुझा त्याग करते आत्ताची आत्ता इथून निघून जा देवराजानं ते मस्तक खाली टाकून दिलेत आणि खिन्न मनानं तिथून निघाला शुभावतीनं सांगितलं उद्या जर माझ्यापेक्षा एखादी स्त्री सुंदर अजून जरी भेटली ना तू माझी मस्तक उडवण्यासाठी नाही घाबरणार तुझा नाही स्वीकार करू शकत तिथून निघून गेला स्वतःच्या घरी आला उदास मन झालेलं होत काही कालांतराच्या नंतर वय वृद्ध आहे कधी पाह तुम्ही एखाद्या वेळेला जर विचार केला एखाद्याच्या व्यक्तीची जर पत्नी जर म्हातारपणाला जर निघून गेली त्यांच्या काय वेदना काय व्यथा असतात फक्त त्यांना माहिती आहे कोणाच्या समोर रडता येत नाही कधीच स्वतःच्या सुनवाईला अधिकारांना हक्कानं तुम्ही नाही सांगू शकत आम्हाला भूक लागली आहे आम्हाला पाणी पाहिजे आम्हाला जेवण पाहिजे जेवढा अधिकार तुम्ही तुमच्या पत्नीला सांगू शकता म्हातारपणाला किती वयवृद्ध असू द्या मागच्या वेळेला एक सोशल मीडियावरती एक व्हिडिओ होता पा एकुलता एक मुलगा आहे जर लेकराला नऊ महिने नऊ दिवस तो गोळा पोटात सांभाळाय त्या मुलाला पत्नीच्या सांगण्यावरून त्या मुला मुलानं ज्या मुलाला दीड दोन लाख रुपये पगार आहे पण आई वडील म्हातारे घरात आहेत कधीतरी खोकतायत कधीतरी कुठेतरी थुकतायत फक्त एवढ्याच व्यवस्थेमुळे त्यांची व्यवस्था न करता पांडुरंगासारखा असणारा बाप आणि रखुमाई सारखी असलेली आई गाडीवरती बसून घेऊन आला रस्त्याच्या मधोमध आणून त्यानं जी कपड्याची गाठोडे आहेत ना रोडला फेकून दिली आणि आई वडिलाकडे न पाहता त्यानं सत्तर पंचाहत्तर ऐंशी वय वर्षाच्या आई वडील रस्त्यावरती सोडून दिलेत त्या बापानं कुठं जावं देवराज सुद्धा वयवृद्ध झालाय त्याची पत्नी त्याच्याजवळ नाहीयेत त्याला दिवस आठू लागलेत आज जरी माझ्याकडे प्रॉपर्टी धन दौलत नसती तरी माझ्या पत्नीनं मला उपवाशी राहू दिलं नसतं त्याच्या पत्नीनं निस्वार्थ मनानं त्याच्यावरती केलेलं प्रेम त्याला आठव लागलं ते प्रेम त्याला त्रास देऊ लागलं दोन निरागस ला, जर हाताशी धरण्यासाठी असते ना आज त्या लेकरांनी कष्ट करून मला पोटभर जेवण भरवलं असत म्हातारपणी माझा सांभाळ केला असता माझ्या हाताला धरून मला चालत घेऊन गेले असते जेणेकरून माझ्या पूर्ण शरीरात आता त्राण नाही राहिलेला मी नाही चालू शकत कसल्याच प्रकारची शक्ती नाही मी उठून त्या ठिकाणी जाऊ शकत नाही असा असणारा देवराज पाण्याच्या आणि अन्नाच्या शोधामध्ये खाण्यासाठी काही भेटतंय का सगळीकडे पाहत होता गावामध्ये त्याची वाईट बुद्धी त्याची दुर्बुद्धी त्याचे वाईट विचार त्याची वाईट वागणूक सगळ्या गोष्टी माहिती होत्या पण कोणताच माणूस कोणतीच स्त्री आणि कोणताच व्यक्ती देवराजाला घराच्या समोरही उभं करत नव्हता कित्येक लोकांचा तळतार त्या माणसाला लागलेला होता तिथून पुढे जात असताना गावाच्या बाहेर एक उंच टेकडीवरती त्याला शिवालय दिसलं भगवान भुलेनाथांचं मंदिर आहे त्यानं ते मंदिर पाहिलं आणि त्या मंदिरामध्ये आणि काहीतरी खाणं भेटत आहे का काही त्याच्या शोधात नैवेद्य तरी असेल म्हणून पाहायला गेला पाणी पिला तो झारीमध्ये पाणी होत पाणी पिला पण पाणी पिल्याच्या नंतर पोटातली आग शांत बसू दे भूक लागलेली होती त्याला प्रश्न पडला कित्येक भक्त मंडळी येतील नैवेद्य ठेवण्यासाठी आणि एकदा का नैवेद्य ठेवला ना रात्री मध्यरात्रीच्या वेळेला तोच नैवेद्य मी चोरून खाईल आणि इथून निघून जाईल त्या ठिकाणी कथा चालू होती कित्येक महिने इच्छा नसताना त्यानं कथा ऐकली पाऊस येत होता दो दो पाऊस पडतोय पावसामुळे त्याला कुठे जाताही ना कथा ऐकण्यासाठी म्हणून नाही पण पाणी पिला आणि एक दिवस रात्रीच्या वेळेला त्यानं नैवेद्य चोरून खाल्ला घाबरून तिथून जाऊ लागलं पण चालता येत नव्हतं पायात पाय अटकत होता चालता, चालता चालता एका पुजाऱ्याला त्याची लात लागली त्यानं मोठ्यानं ओरडला चोर आला चोर आला चोर आला सगळ्या पुजाऱ्यानं महादेवाच्या भक्तानं एवढं मारलं त्या देवराजाला एवढा मारला ठेचून मारला त्याच ठिकाणी देवराजाचा जीव निघून गेला त्या ठिकाणी शिवदूत आणि यमदूत आले शिवदूत आले यमदूतांमध्ये भांडण लागले आयुष्यभर यानं कधी चांगलं कर्म केलं नाही याला आम्ही घेऊन जाणार पण शिवदूतांनी सांगितलं आयुष्यभर चांगलं कर्म केलं नाही पण शेवटच्या वेळेला का होईना त्यांना महादेवाच्या शिवलिंगावरील नैवेद्य खाल्लाय आणि महादेवाच्या जवळच पाणी पिलाय इच्छा नसताना का होईना एक महिनाभर पाऊस चालू होता म्हणून का होईना पण हा शिवालय मध्ये या मंदिरात राहला आणि तिथे त्याचा जीव निघून गेलाय तुम्ही त्याला येऊन जाऊ शकत नाही शिवलोकामध्ये शिवदूतांनी भांडण केलं आणि शिवलोकाला त्या देवराज नावाच्या ब्राह्मणाला घेऊन गेलेत सांगण्याचं तात्पर्य ऐका शोनाकाधिक महामुनींना सुत महाराज सांगतात कथा श्रवण करा जीवनाचा उद्धार आहे फक्त श्रद्धायुक्त अंतकरणा तेवढा भाव तेवढी श्रद्धा तेवढा निष्ठा आणि तेवढा प्रेम पाहिजे सात दिवसाच्या कालावधी तुमच्या जीवनाचा उद्धार होईल असं शास्त्र सांगणार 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 आहे आहे अशीच कथा प्रत्येक तुम्हाला आहेत बारा ज्योतिर्लिंगाचं दर्शन स्वयंभू शक्तीपीठ स्वयंभू शिवलिंग कोणत्या महादेवाची कशी पूजा करावी कोणता नैवेद्य खावा भस्म लावावा तीनच रेषा का भस्म कसा लावा कोणत्या नाम मंत्राचा जप करावा सगळ्या गोष्टी आहेत